पोरा दमलेली आहेत आता, बापू करते गालची पाणी पण नाही आणून देत. हे बघा पूर्णपणे इथून समोरशीच दिसतंय जटायू पक्षी. हे बघा लय लय मोठा आहे. बघा मस्त फॉरेनर आहे तिथे. बघा सगळी फॉरेनर आलेले आहेत आणि सनसेट होत चाललेला आहे. नमस्कार मंडळी, तर शुभ सकाळ. आज पण आम्ही आता बोटीन आहेत. आता थोड्या वेळानं आम्ही निघणार आहेत. सगळ्यांची तयारी चालू आहे. माझी फक्त आंघोळ झाली आहे. तर आज दोन बाथरूम आहेत म्हणून काय टेन्शन नाही, फटाफट होतील. सकाळचा व्ह्यू बघा मस्तपैकी बोटी लागलेली आहे तिथं. वरती पण जाऊन यायला लागेल थोडासा बघायला. ते कुकरच्या शिट्या वाजायला लागल्या. हे बघा किती भारी व्ह्यू वाटते मागचा. आता आमची पण बोट चालू झाले, जवळजवळ अर्ध्या तासात निघणार आहे. बघा मस्तपैकी. आता थोड्या वेळाला आम्हाला नाश्ता पण भेटणार आहे. मेंदूवडा, इडली. इडली खातो रोज आम्ही आणि इडल्याच चांगल्या लागतात मस्तपैकी. बघा किती भारी वाटते बघा. ते डेकोला नाचत होता यो भाई काल. हे बघा बोट झालेली आमची चालू. किती भारी वाटतं बोटी सकाळी सकाळी मस्त वाटतं. हा बघा सकाळचा चहा आलेला आहे आमचा बोट हाऊस मध्ये. सकाळचा नाश्ता आहे आणि सौरभ भाईनी फोटो मस्त काढलेले आहेत. संदेशी पंचायत झाले सगळ्यांना लेट आल्यावर. इडली बिडली आलेली आहे मस्त, अख्खा टोप भरून आणले इडली आणि चटणी सांबार आहे. मामाना फसवल्यागत पंधरा वीस मिनिटं हाणलेला दिसतंय.
हा दुसरे बोटीन शिफ्ट केला म्हणा, मग तिथून आम्ही बाहेर काल थांबलेलो तिथून सगळ्या पार्किंगला लागल्या बोट इथं. ही आपली बॅग हे बघा, आता मस्तपैकी टाकल्या बॅगी गाडीन. आता चाललो आम्ही वर्कलाला. चला बघू आता तिथं काय काय आहे ते सगळं दाखवतो तुम्हाला. भेटू नंतर आपण मस्तपैकी. बघा रस्त्यानं थांबलो होता कॉफी प्यायला. तिथून जायचं आम्हाला पुढं. पुढं कुठं जाणार ते सांगतो नंतर तुम्हाला. बघा तिथे आहे Jatayu Earth Centre, आम्हाला तिथेच जायचं आहे. तिथून पण दिसतंय बघा किती सुंदर वाटतंय इथून बघा. चला आता जाऊ आपण तिथं. चलो बघा आता आम्ही गाडी पार्किंग केली आहे. आता आम्ही जाऊ तिथं तिकीट काढायला. आणि लय बेकार ऊन आहे आता सध्या. एसीशी उतरले म्हणून काय नाही वाटत, हवा वगैरे चालू आहे म्हणून. तर बघू वरती गेल्यावर कसा काय आहे. गरमी नाही झाली पाहिजे फक्त, ऊन लय जोरात लागतंय. चला आता जाऊ आपण तिकीट काढायला. हे बघा इथं आहे Jatayu Earth Centre. आमची माणसं गेले तिकीट काढायला. फॉरेनर लय वाटतं नाही बघा. दोन माणसं गेली आमची तिकीट काढायला, हे येत आहेत. चला जाऊ आता तिकीट काढून वरती रोपवेशी जायचं आहे. आता आम्हाला झालेला आहे थोडासा प्रॉब्लेम, केबल कार अवेलेबल नाही, म्हणजे रोपवे अवेलेबल नाही आता तिथे, तर चालत जायला लागेल आम्हाला. आता घेता तिकीट बघू, जाऊ बिंदास चालत. चालायची सवय आहे आपल्याला, काय टेन्शन घ्यायचं नाही. चला बघू कसं वाटतंय, दम बिम लागते का नाही. आणि गर्दी भरपूर आहे बघा. आता इथून गर्दी लय कमी झाली. गाड्या बिड्या पार्किंग बघली तर तुम्हाला समजेल गर्दी किती आहे. हे बघा बघा इथून एंट्री आहे आम्हाला. सावली आहे, वरती गेल्यावर काय माहिती नाही कसं काय चालायचं आहे. आठशे सव्वीस पायऱ्या आहेत, एक हजार फुट आहे वरती. भाऊ चाललो ना आता हल्लू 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 हल्लू. हे बघा चला आता दमल्यावर दाखवतो तुम्हाला कसं दमलं ते. पोरा दमलेली आहेत आता, बापू करते गालची पाणी पण नाही आणून देत. हे बघा
खोलून
हाय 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 पाणी आहे पाणी आहे पाणी आहे. हे बघा इथं मध्ये मध्ये पाणी आहे. बुराई केली ती, हाय पाणी.
नमला बाबू, कसं वाटतंय? एक नंबर नमलो. बघा इथं गुफा बनवले, गुफेंशी जायचं आपल्याला. अजून काहीतरी बनवायचं असेल इथं ना, सिमेंटचा बनवलाय मस्त पैकी गुफा आहे. ऊन बघा, ऊन बघा, वाजलं किती? पावणे दोन. डेंजर ऊन आहे. हे बघा बाबून संदेश फुल थांबलाय, बाय पण थांबलाय, मी पण थांबले. नवी यायला लागला तर मस्त पैकी. इथून थोडा राहिला फक्त. पोचलो आम्ही. वाऱ्याच्या आवाजान का आवाज येतोय का ना माहिती नाही. नका दिसतात जटायू पक्षी बनवलेली. बाई कसं वाटतंय? फुल जमला बाबा बापू बापू. चला तर पोचू तिथं. हे बघा एकदम जवळ पोचले आम्ही आता जटायू पक्षीच्या इथं. डोला कसा दिसतो बघा, काच लावली तिथं. ही रोपवे होती, हवा पक्की होती म्हणून बंद केली ती. हे बघा गाईच फायनली पोहोचलो वरती इथं जटायू पक्षीच्या इथं. हे बघा आवाज येते का माहिती नाही, कारण की लय हवा चालली इथं. हे बघा दाखवतो तुम्हाला मस्तपैकी. गर्दी पण भरपूर आहे. हे बघा पूर्णपणे इथून समोरशीच दिसतंय जटायू पक्षी. हे बघा लय लय मोठा आहे. बघा समोरशी कसा दिसतंय म्हणजे माग जटायू पक्षी. आणि अजून वरती पण आहे मला वाटतंय. बघू तिकडं काय काय आहे अजून वरती, तिथे जायला भेटलं. हे बघा फुल पब्लिक आहे, फुल पब्लिक. बघा मस्तपैकी इथं जटायू राम मंदिर आहे,
कॅब गेली
ट्रस्ट आहे बघा.
तिथून आहे गेट, तिथून गेट आहे.
चला आता मंदिरात जायचं आपल्याला. मस्तपैकी मंदिर आहे वरती, चला जाऊ आता दर्शन करू आतमध्ये. इथं काय आहे बघूया. बघा मंदिर आहे तिथे, झेंडा पण आहे. राम भगवान.
हे बघा, भगवान राम यांचे पदस्पर्श झालेले आहे तिथं या भूमीवरती. क्लिअर दिसते का नाही काय माहिती नाही. हे बघा, पका मोठा आहे.
स्मार्ट ना.
आणि जटायू पक्षी इथं आहे म्हणजे समोरच, आणि या राईटला मंदिर आहे. आता आम्ही चाललो खाली. मस्त फोटोशूट सगळा काढलेला आहे मस्तपैकी. चाललो आता खाली आम्ही. तर खाली गेल्यावर आमच्या अंगान कोण येईल माहिती आहे तुम्हाला, पाय कापल्यावर समजलंच. चला तर किती वरती आहे दाखवतो बघा तुम्हाला. रोपवे आली तर आज गर्दी होती. चार चार रोपवे आहेत. चला पाय अपटीट. हे बघा, पहिला स्टॉप घेतलेला आहे आम्ही. अख्ख्या वर्षी ना आलो, आम्हाला जवळजवळ एकोणीस मिनटं आलं चालतो आम्ही. तर बघू अजून किती टाईम लागतोय. जाताना आम्हाला एक दीड तास लागला, तर उतरताना बघू किती टाईम लागते. अजून दहा मिनिटांनी पोचू म्हणत वाटते. चला भेटू खाली डायरेक्ट. फायनली आम्ही खाली उतरलेलो आहे. जवळजवळ पस्तीस मिनटं लागला आम्हाला उतरायला. आता आपल्याला कुठे जायचं म्हणतेस? वर्कल्ला, वर्कल्ला बीचच्या इथे जायचं आहे. तिथं वस्ती करायची आहे. बघू कसा काय तो दाखवतो तुम्हाला पुढं. तर मग सगळा फिरत फिरत काम आहे या. उतरताना पण फिरत फिरत आणलं आम्हाला फसवत्यात. चला टाटा. आता आम्ही वर्कला बीचवरती आलेलो आहे. मागं मस्तपैकी समुद्र आहे माझे, दाखवतो थांबा तुम्हाला. तर पुढं चालत चालत चालली पोरा. बघा समोर समुद्र, सनसेट बघूनच जाणार आम्ही आता इथून. बघा, पोरा चालली ना आमची इकडं. हे बघा मस्तपैकी बीचवर उतरलो आम्ही खाली. लय वर्षी यायला लागते खाली. आणि सगळं फॉरेनर आहेत, जास्तीत जास्त लय फॉरेनर आहेत. हा मस्त फॉरेनर आहे तिथे बघा, सगळी फॉरेनर आलेले आहेत. आणि सनसेट होत चाललेला आहे. हे बघा, हे बघा वरती आलो आता चढून. मार्केटमधून जायला लागतं इथून. सगळ्या प्रकारच्या वस्तू आहेत.
हॉटेलला आलो आता जेवायला चाललो इथं. हॉटेलवाल्यांनीच आम्हाला प्रिपेअर केलता. इथून आलो आम्ही वेलोरा अर्धा किलोमीटर चालत आलो. तर माणसं घुसतात, लय दमलो नाच. फायनली आमचा जेवण वगैरे झालेला आहे. आता आम्ही चाललो रूमवर. आता आजचा ब्लॉग मी इथंच खपवतो. आता लय काटाळा आला आज, लय दमलो आम्ही आज चालून चालून. आता पण चालतो अजून अर्धा किलोमीटर आम्हाला रूम आहे. ड्रायव्हर झोपला ना आमचा, म्हणून त्याच्यामुळं त्याला लेट झाला, तो पण खूप दमला आज. चला आता भेटू आपण उद्या. टाटा बाय बाय. सगळे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा सगळे. चला टाटा.